जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरातील फटाक्यांचे होलसेल विक्रेते बक्षुभाई दारूवाला यांच्याकडून दीपावलीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. संगमनेर शहरातील फटाक्यांच्या क्षेत्रातील गेल्या अनेक वर्षापासून नावाजलेले नाव म्हणजे बक्षुभाई दारूवाला. त्यांच्या दालनामध्ये विविध नामांकित कंपन्यांचे निरनिराळे प्रकारचे फटाके होलसेल दरात उपलब्ध आहेत. त्यामुळे आपली दिवाळी साजरी करत असताना बक्षुभाई दारूवाला यांच्याकडून फटाके खरेदी करा, असे आवाहन त्यांच्याकडून करण्यात आले व तमाम नागरिक व ग्राहकांना बक्षुभाई दारूवाला यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या.
अजून काय? बस घेतले तसं 350 द्यायचे.
नमस्कार, आम्ही बक्षुभाई दारूवाला. आमच्यातर्फे सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आमची फटाकड्याची दुकान दिवी गल्ली, मोगलपुरा, संगमनेर या ठिकाणी आहे. आमच्याकडे होलसेल रिटेल आमच्याकडे फटाकडे उपलब्ध आहे. विविध विविध नामांकित कंपनीचे फटाकडे आमच्याकडे उपलब्ध आहे. तरी सदर आम्ही गिरायकांची सात सात पिढ्यापासून आम्ही सगळे सेवा करत आहोत आणि तरी करत राहणार. तरी सगळ्यांना विनंती आहे की आमच्याकडे एक वेळेस अवश्य भेट द्यावी.
घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.